नमस्कार, मी संजीवनी फडके, निवृत्त शिक्षिका, श्रीराम माध्यमिक विद्यामंदिर, पडेल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय आहे, घरी पालकांनी मुलांचा अभ्यास घ्यावा की घेऊच नये, याला काही पर्याय आहे का? आज शाळेत जाणारी मुले प्रचंड व्यग्र आहेत, व्यस्त आहेत आणि त्यांचे पालक प्रचंड चिंतेत, तणावाखाली आहेत. याचे कारण मुलांकडून पालकांच्या प्रचंड अपेक्षा हे होय. शाळेत शिकविले जाणाऱ्यावरती पालकांचा म्हणावा तसा विश्वास नाही. याला कारणही तसंच आहे. आजचे पालक सुशिक्षित आहेत. पालकांनी घरी अभ्यास घ्यावा, पण त्याला प्रमाण असावे. नर्सरी, अंगणवाडी वगैरे या ठिकाणी जाणाऱ्या मुलांना घरी खेळू देना, त्यांना त्यांचा घरी अभ्यास घेण्याचा अट्टाहास का? त्यांना जुजबी लेखन, वाचन आले, चित्र काढता आली, एखादी ॲक्टिव्हिटी करता आली, ठीक आहे. त्यांच्याकडून भरमसाठ अभ्यास कशासाठी करून घ्यायचा? छोट्या छोट्या कृतीतून त्यांना अंक लेखन, अक्षर ओळख, व्यावहारिक मापन एवढं करता आलं पुरेसं आहे. आणि यासाठी पालकांनी फार फार तर 15-20 मिनटे एवढाच वेळ द्यावा. अर्ध्या तासापेक्षा अजिबात मुलं या ठिकाणी गुंतत नाहीत. त्यांच्याकडून <clears throat> छोट्या छोट्या गोष्टींचं पाठांतर करून घ्यावं, गाणी म्हणून घ्यावीत, नृत्य करून घ्यावीत. पहिलीपासून जाणाऱ्या मुलांसाठी मात्र थोडासा अभ्यास घ्यायला काहीच हरकत नाही, पण हा सुद्धा अभ्यास एका तासापेक्षा जास्त असू नये. शाळेत घेतलेल्या अभ्यासाची फार फार तर उजळणी, त्याचं वाचन, पाठांतर एवढंच त्यांच्याकडून करून घ्यावं. पालकांनी त्याच्यामध्ये पूर्णतः आपला पूर्ण वेळ त्याच्यासाठी देण्याची काहीच गरज नाही. उलट मुलांना टीव्हीवरचे उत्तम कार्यक्रम दाखवावेत. आता सगळीकडे मोबाईल, इंटरनेट आहे. अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी, व्याख्याने, गाणी, गोष्टी मुलांना ऐकवता येतात. या सगळ्या गोष्टींचं मुलांसोबत पालकांनी छान नियोजन करावं. मुलांना पुस्तकं वाचायला प्रोत्साहित करावं. स्वतः पालकांनी वृत्तपत्राचं वाचन करावं. मोबाईलमध्ये गुंतून न पडता जर मुलांच्या पुढे या कृती ठेवल्या पाठांतर, गाणी म्हणणं, एखादा खेळ घेणं याच्यातून मुलांना काही शिकवता आलं, छोट्या छोट्या काही कार्यानुभवाच्या कृती करणं, फुलं बनवणं यासारख्या गोष्टी जर मुलांसाठी घेता आल्या तर तोही एक उत्तम अभ्यास होऊ शकेल. पालकांनी मुलांबरोबर एखादा उत्तम बैठा खेळ किंवा मैदानी खेळही घ्यावा. मुलांचा तोही एक प्रकारे मुलांचा अभ्यासच आहे. उगाच तरी मुलांना तणावाखाली ठेवू नये असं मला वाटतं.